नमस्कार, Baba Talkiesच्या रंग लावणीचे या कार्यक्रमात आज आपण आहोत पाहुणं जरा जपून या लावणीच्या प्लॅटफॉर्मवर. आज यातली अवॉर्ड विनर नर्तिका, डान्सर पल्लवी थोरवे.
नमस्कार.
आणि रेश्मा पाटील.
नमस्कार.
पल्लवी, तू याच्यामध्ये जे लावणी करते ते पाहतो, पण तू तुझा प्रवास कसा, तू इथे कशी काय आले लावणीच्या प्रांतात?
लावणी म्हणजे लहानपणापासूनच मला नृत्याची आवड आहे. 20 वर्ष झाली आज मी त्या इंडस्ट्रीमध्ये आहे.
अरे बाप. Oh my God.
20 वर्षापेक्षा पण ऍक्च्युली जास्त झाले.
हो.
पण झालं असं की <laughs> नाही.
पण तू 19ची वाटतेस, हे विशेष आहे.
मेन म्हणजे म्हणजे सगळ्यांना सांगायला आवडेल की माझं लग्न झालंय, माझ्या लग्नाला 10 वर्ष झालेत.
अरे वा.
मला एक गोंडस बाळ पण आहे 9 वर्षाचं.
अरे वा.
म्हणजे एवढ्या लहान वयापासून, म्हणजे 10वी झाल्यानंतरच मी सुरू केलं होतं.
क्या बात. हो का?
तर त्याच्यामध्ये आमचे एक भिंगरी नावाचा जुना बॅनर आहे, जो मंगेश भगत यांचा आहे.
हो हो नाही आहेत, हो.
त्यांच्या आता ते हयात नाही आहेत, पण ते पण माझे गुरुच आहेत. तर त्यांनी पहिलं मला डुएट सॉन्ग साठी आम्ही दोघ जण एकत्र करायचो. त्याच्यानंतर मग हळूहळू कविता ताई वगैरे हे सगळे त्या बॅनरला अटॅच होते. मग त्यांना पाहून पाहून सगळ्यांना आम्ही हळूहळू शिकत गेलो, तसं आम्ही करत गेलो. म्हणजे आम्ही कुठे शिकलेलो नाहीये किंवा काय नाही.
नाही, बरोबर. तुला आता जे अवॉर्ड मिळालं त्या अवॉर्डचं स्वरूप काय होतं, काय कसा प्रकार?
ते नवदुर्गा सन्मान एक अवॉर्ड आहे. त्याच्यामध्ये विविध कला प्रकारामध्ये हे असतं. म्हणजे समजा एकच आपली कला प्रकार हा वेगळाच आहे. डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, त्याच्यानंतर पोलीस, म्हणजे SP वगैरे ते सगळे असतात ते. त्याच्यामधून एक कलेचा अवॉर्ड होता, जो लावणी सम्राज्ञीचा अवॉर्ड होता. आणि तो ह्या वर्षी मला मिळालाय मेघना चॅरिटेबल ट्रस्ट कडून.
अभिनंदन आमच्या Baba Talkies तर्फे.
Thank you so much.
तर हे जे अदाकारी बघतो, खूप भन्नाट करतेस तू, म्हणजे अक्षरशः, म्हणजे आता तू या दोन्ही लावणीतला फरक जाणवतो? पूर्वीची, आता तू इथे 20 वर्ष आहेस, पूर्वीची लावणीतली जी वल्गॅरिटी गेलेली, आज कल्चर आलेलं आहे लावणीमध्ये, हा फरक तुला कसा काय जाणवतो?
हो हो नाही, कारण जाणवतोच आहे. कारण मध्ये तुम्ही सगळ्यांनाच माहिती आहे की काय झालंय आणि काय नाही. लावणीला गालबोट लागलं गेलेलं आहे. पण तेच गालबोट न लागता ते ते गालबोट पुसण्यासाठीच आम्ही रंगमंचावर ऍक्च्युली उतरलेलो आहे.
क्या बात आहे, वा वा. कौतुकास्पद गोष्ट आहे.
कारण का आम्हाला लावणी ही खूप बाहेर न्यायचे, म्हणजे देशाबाहेर तर नेलेलीच आहे आपल्या, तर तसं पण समुद्र सात समुद्र पलीकडे न्यायचे आणि ती पण न गालबोट लागता. हेच आम्ही इथून सादर करण्याचा प्रयत्न करतो. जसं आता तुम्ही आमचं दोघींचं पाहिलं असेल सवाल जवाब वगैरे, हे त्या काळात व्हायचं, पण त्या काळात पण सिंगर गायचे आणि येत. आता आम्ही दोघी गातो आणि ते सादरीकरण आम्ही करतो.
क्या बात. रेश्मा पाटील, मला तुला असं विचार, तू अप्रतिम नृत्य करतेस वगैरे, हे कसं काय तुझ्या अंगात आलं? सुरुवात कशी झाली?
मी पण वयाच्या 10वी नंतर मी सुरुवात केली. मी सुरुवात केली सिंगिंग पासून ऍक्च्युली.
अरे वा.
त्यानंतर पुन्हा मी डान्समध्ये आली. म्हणजे वयाच्या काहीतरी 17-18 वर्षांपासून मी म्हणजे आता 19-20 वर्ष झाली मला. माझं पण लग्न झालेलं आहे सेम. दोघांच्या लग्नाला 10 वर्ष, एक गोंडस बाळ आहे आम्हाला दोघींना.
अगदी same. अरे वा वा, छान छान छान.
सेम म्हणजे सेम आहे. आणि माझा ऍक्च्युली फोर्टे म्हणजे लावणी, फोक वगैरे. मी आहे एक नृत्य दिग्दर्शिका. मी स्कूलमध्ये शिकवते वगैरे. आणि मी माझे बरेच आगरी कोळी असे अल्बम्स आहेत.
अरे वा.
छान, छान.
आणि मी आगरी आहे, रेश्मा पाटील.
अरे वा.
समाज आमचा आगरी समाज आहे आमचा. आणि मला ह्याच्यामध्ये, लावणीमध्ये 17 ते 18 वर्ष झालेली आहेत. मला सुरुवातीपासून खूप म्हणजे आवड आहे. म्हणजे असे शिक्षक असं नाही.
सुरुवात कशी कशी काय आली या प्रांतात?
सुरुवात म्हणजे विठ्ठल उमप. विठ्ठल उमपचे जे आहे ते म्हणजे ऍक्च्युली
मोठं नाव. काठीने घोंगड. मामा, सख्खे मामा लागतात?
सख्खे मामा नाही, नातेदाशी म्हणजे संदेश त्यांच्या थ्रू मी या डान्स लाईनीमध्ये आले.
संदेश नंदेश. बरं बरं
आणि मी जे काय शिकले ते आता ह्या हयात नाहीये, सचिन कांबळे म्हणून, ते त्यांच्याकडून मी सगळं शिकले. आणि तेव्हापासून मी कोरिओग्राफी झालं, स्वतः मी लीड करायला लागले, लावणी वगैरे सगळं करत आले. आणि सॉरी, पण मला सुद्धा 2023, 2022चा महाराष्ट्र लावणी गौरव पुरस्कार मिळालेला आहे.
वा वा, क्या बात आहे.
महाराष्ट्र लावणी गौरव
Baba Talkies तर्फे परत एकदा मनपूर्वक आभार, तुमचे स्वागत. आणि मला काय वाटतं, तुम्ही असा हा तुमच्याकडे बघून, तुम्ही ज्या हिशोबाने काम करताय, पल्लवी तू पण, की तुमच्याकडे बघून नवीन पिढी आकर्षित होते आता, म्हणजे लावणीमध्ये एक चांगलं संस्कृती शोधते खऱ्या अर्थाने. हे तुम्हाला कसं वाटतं दोघींना पण?
तर मागच्या वेळेला ना एक आमचा असाच बातम्यांचा हे झाला होता, त्याच्यामध्ये आमचे नृत्य दिग्दर्शक जे आहेत संदेश पाटील यांनी सांगितलं की जर लावणी खराब असती तर आपल्या आई वडिलांनी आम्हाला इथे नसतं पाठवलं.
क्या बात है, क्या बात है.
तसंच मी पण लोकांना सांगते की लावणी वाईट नाहीये, बघण्याचा दृष्टिकोन तुमचा वाईट आहे, तर तुम्ही तो सुधारा.
तो चष्मा बदला.
तो चष्मा बदला, बरोबरच आहे. तो चष्मा जर बदलला तर लावणी तुम्हाला सुस्वच्छ, सुंदर, नीटनेटकी, नऊवारीची चापून चोपून जी आम्ही नेसले तशी छान दिसणार आहे.
क्या बात.
तर तुम्ही घाणेरड्या नजरेने पाहिलं तर ती तशीच दिसणार आहे.
क्या बात. सुंदर सुंदर, खरंच खूप चांगलं बोलला.
आमचा आता सगळ्यांचा असं म्हणजे हा आम्ही पण हेच घेतलाय, हे असंच घेतलंय की आता जे काय आहे, लावणीला जे गालबोट लागलेलं आहे ते सगळं पुसून काढायचं आहे.
पुसून काढायचं. Very good.
आणि पहिली लावणी जी होती ती पुन्हा आपल्या समाजामध्ये पुन्हा तशीच त्या नजरेने सगळ्यांनी पाहिलं पाहिजे, त्याला वाव दिला पाहिजे.
करेक्ट आहे. प्रेक्षक हो, पाहुणे जरा जपूनसाठी तुम्ही खरंच आवर्जून थिएटरमध्ये या. तुम्हाला कळेल, लहान लहान बाळांच्याकडे आया बहिणी फुल फॅमिली येऊन बघते की पूर्वी फॅमिली एंटरटेनर जे काही सिनेमे व्हायचे तर ते तसा प्रकार लावणीत आलेला आहे. आणि ही लावणी जरूर बघा. या दोघींचा परफॉर्मन्स तुम्हाला थक्क करून सोडेल याची खात्री देतो. धन्यवाद तुम्ही Baba Talkiesला बोलल्याबद्दल.
Thank you. Baba Talkiesचे खूप खूप धन्यवाद.